नमस्कार, शासन जी आर या युट्यूब चॅनल सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे अखेर सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता त्रेपन्न टक्के थकबाकीबाबत आली आताची मोठी खुशखबर. त्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण आपण सविस्तरपणे पाहणार. चला सुरू करूया. केंद्रीय सरकारी कर्मचारी चाळीस दिवसाचे अतिरिक्त वेतन बोनससह वाढीव महागाई भत्त्याचा लाभ अनुज्ञ करण्यात आलेला आहे. यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या एकूण सॅलरीमध्ये मोठी वाढ झालेली आहे. सदरचा चाळीस दिवसाचा बोनसचा लाभ सैन्य दलातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना दिला जात होता, परंतु आता इतर केंद्रीय कर्मचाऱ्यांना याचा लाभ दिला जात आहे. यामध्ये आर्मी ऑर्डनन्स कॉर्प्स अंतर्गत येणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना सदरचा लाभ दिला जाणार आहे. सदरचा लाभ देण्याकरिता देशाच्या राष्ट्रपतीची मंजुरी मिळालेली आहे. वरील नमूद अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना सदर बोनसचा लाभ हा पी एल बी अंतर्गत दिला जाणार आहे. सदर बोनस हा कर्मचाऱ्याच्या चाळीस दिवसाच्या पगारा इतका असणार आहे. तर अस्थायी कर्मचारीकरता प्रतिमहा बाराशे रुपये गणना करण्यात येणार आहे. वाढीव डीएचा लाभ केंद्रीय कर्मचारी नुकतीच एक सात दोन हजार चोवीस पासून वाढीव महागाई भत्ता लाभ लागू करण्यात आलेला आहे. यामध्ये सातवा वेतन आयोगानुसार डीए मध्ये तीन टक्के वाढ करण्यात आलेली आहे. म्हणजे एकूण डीए हा पन्नास टक्क्याहून त्रेपन्न टक्के इतका झाला आहे. याशिवाय सहावा वेतन आयोगानुसार वेतन घेणाऱ्या डीए ही दोनशे एकोणतीस टक्क्यावरून दोनशे छेचाळीस टक्के वाढ करण्यात आली आहे. तसेच पाचवा वेतन आयोगानुसार डीए मध्ये चारशे त्रेचाळीस टक्केवरून चारशे पंचावन्न टक्के अशी वाढ करण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी महागाई भत्ता थकबाकी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन जी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.